तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे मयूर ब्लॉगच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर खूप दिवस झाले तुमची कमेंट येत होती, तुम्ही शूटिंगमध्ये दिसत नाही दिसत नाही. तर आज खूप दिवसातून शूटला चाललो आहे आणि गणेश पण आहे आणि हा त्याचा मित्र पण आहे आणि माझं टीम आले आणि अजून आम्ही झोपेतच आहे. तर आता निघूया आपण, जाऊया. आणि सहाचा टायमिंग दिलं तर सर परफेक्ट साडेसातला आलेत. तर आता निघूया आपण आणि जाऊया तिथे शूट करूया. चला शेट,
अरे व्हेरी गुड मॉर्निंग.
काय बोलता?
नुसते व्लॉगर, नुसते व्लॉगर, सगळीकडे व्लॉग. आता जस्ट आज येऊन गेला, आता मी स्वतः पण व्लॉग बनवला.
हां, काय बोलता?
आता अं, मयूर मयूर व्लॉगच्या चॅनलवरती तुम्ही हा व्लॉग बघत असाल.
पण मी पहिल्यापासून बनवतो. अच्छा,
आमचं गाणं कसं वाटलं, यूट्यूबला गाणं आलेलं आहे आणि तुम्हाला जर आवडलं असेल तर व्लॉगलाही तसंच प्रेम द्या, मयूरला प्रेम द्या, सगळ्यांना प्रेम द्या आणि असंच आम्हाला सपोर्ट करा आणि खूप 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 पुढे घेऊन जा.
हम्म. खूप दिवसातून चाललो ना शूटला आपण.
येस, आपण खूप दिवसातून प्रतीक I think आमच्यासोबत आलाय. आम्ही रोज त्याला बोलतो प्रतीक या शूटला चल, पण तो नेहमी कंटिन्यू होतो.
नाही का रात्री सरांनी धमकी दिली मला. नाही नाही सरांनी मला धमकी दिली गर्लफ्रेंड पळवणार म्हणून, म्हणून मी आलो शूटला.
गर्लफ्रेंड नाही आहे मला माहिती,
बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो।
तरी पळवणार बोलले.
तरी पण पळवणार, तरी लोक घाबरून आहेत. विचार करा, गर्लफ्रेंड पळवणार.
विचार, असा सारा परिवार डरावा है हमारा.
पूरा परिवार डरा हुआ है. परिवार डरा हुआ है, इधर शादी नहीं हो रही है. जान दो अभी क्या बोले, दुख दर्द.
सगळे सिंगल आहे, सगळे सिंगल आहे.
आता सध्या मॉर्निंग आहे तर आम्ही मस्त चाललो शूटला.
शूटला झाले.
हिरो हिरोईन कोण आहे बघायला विसरू नका आणि मेन मेन कॅरेक्टर्स आहेत आणि कशी भारी धमाल होते शूटिंगला बघायला विसरू नका.
चला.
बाय.
तर मित्रांनो, इथं स्वामी समर्थांचं मठ आहे. तर सर बोलले आता पाया पडू आणि मग जाऊ इथून, त्यासाठी आम्ही आलोय आता. तर आता पहिले पाया पडू, मग पुढे जाऊ शूटला आपल्या लोकेशनवरती. चला. तर मित्रांनो, स्टार्टिंगलाच पाहू शकता इथे छत्रपती शिवाजी महाराज आपले आणि त्यांचे गुरु, आणि त्यानंतर समोरच स्वामींचं मठ आहे. आणि आता आरती चालू आहे आतमध्ये, पाहू शकता. आणि आरती वगैरे झाली की आपण निघूया. आणि खूप दिवसांनी शूटिंगचे ब्लॉग बनवतोय, तर तुम्हाला नक्की आवडेल. तर कंटिन्यू तुम्ही माझे दर्शन सिरीज ब्लॉग बघत असाल. पण खूप दिवसातून मी शूटिंगचा म्हणजे बिहाइंड the scene blog बनवणार आहे. तर नक्की प्रेम द्या, पहिल्यासारखंच प्रेम मला पाहिजे तुमचं. आणि पॉसिबल झालं तर अजून शूटिंगला वगैरे पण जायचं, त्याचे पण शूट शूटचे तुम्हाला बिहाइंड the scene दाखवेल. तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. तर चला जाऊया.
तर झालं का दर्शन?
सकाळी एकदम छान दर्शन झालेले आहे, आरती मिळाली आम्हाला स्वामी समर्थांची. ह्याच्यापेक्षा भाग्य काय लागू शकतं माणसाला. तर आता जाऊया पुढे, आपलं काम कंटिन्यू करूया.
ते तर आहे.
Hey you guys, गाडी खोला.
आणि शूटला कशी मजा येते, असे फालतू फालतू लोकही मागे मागे हे you guys करत करत कुठून येतात, कुठून आला रे तू?
फालतूच येते.
Yo I am coming Turbhe.
Turbhe,
शी शी शी, इज्जत घालव का तर पाहिजे
Yes.
तुर्भे इंदिरानगर
आमच्या.
नाही नाही, ओ ऑलिन पाटील ऑफिशियल उनका घर है ना
बघाडे.
ए हट
अच्छा,
उनका.
तिकडं, मी राहतो. फालतू झाल्या काय पण बोलतो. उलव्यावरनं आलायस तू, उलव्यावरनं
ये
ए
खड्ड्यातून.
is coming from Ulwe.
ही
हीच आहे ना तू
शी शी
हा ठीक आहे,
कशी?
शी ए शी ए.
औरत बनने का शौक है, औरत बनने का शौक है.
चला निघूया आता.
चला आता निघूया लोकेशन वर जाऊया.
चल निघ. ए निघ लवकर.
छाया रिसॉर्ट. आणि छाया रिसॉर्ट बघा तुम्ही कसं आहे, तुम्हाला थोड्या वेळात बघायला भेटेल. खूप भारी आहे. आणि स्टार्टिंगलाच दोन हत्ती आहेत आपली एंट्री करायला, म्हणजे आपलं स्वागत करायला.
पीछे देखो पीछे.
तर बघूया.
आणि तू तरी बितरी पण लावले.
यस,
आज आजा वाजवणार,
बघा पण बोलताय,
वाजवा
आजय वाजवणार आहे तू तरी.
बघा बघा पण बोलतायत आणि दा बघू पण शकता असं बोलताय. एकच सांगा की बघा की दाखवा.
आजय तू तरी वाजवणार आहे
मी असं वाजवणार आहे पी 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 पी.
बघा.
का तुलाच वाजवतील काय माहिती. चल तर चला निघूया आता मित्रांनो, चला.
मेरे को पेड़ा दे, पेड़ा. चाय गिरेगा, चाय गिरेगा.
ए मला पण पेढा तर खायचं ना, माझा आहे पेढा. नाही नाही पेढा आहे तू बोल.
नहीं भाई मुझे चाहिए.
अच्छा खाले खाले.
एकटा एकटा खाल्ला जुलाब लागणार तुला.
सरांनी पण खाल्लाय,
इन दोनों के लफड़े में मेरे को क्यों फंसा के रखा है? उठा ले रे बाबा, उठा ले.
तुम्हाला पण जुलाब लागणार, मला नाही लागणार.
तू पण खाल्लाय.
अब अब तू गया बेटा, अब तू गया देख.
तर मित्रांनो आता आपण लोकेशनवरती पोहोचलेलो आहोत आणि आता सर सांगतील तुमचा.
तेच आता पोचलेलो आहोत लोकेशनवर. छाया रिसॉर्ट तुम्ही बघू शकतात. आणि पाठ बाजूला बघा गाईज, बाजूला किती भारी व्ह्यू आहे, एकदम जबरदस्त व्ह्यू आहे.
पूर्ण डोंगर आहे काय, मोकळं मोकळं वातावरण.
आणि तुम्ही इकडे या आणि छाया रिसॉर्टला व्हिजिट करा. तुम्हाला लग्न करायचं असेल तर इकडे भारी भारी स्पॉट्स आहेत, तुम्हाला थोड्या वेळात बघायला भेटेल.
<laughs> आपण आपण तुमच्या लग्नात येऊ, आपण तुमच्या लग्नात येऊ.
माझ्या लग्नाचं काय माहिती नाही बाबा,
बेकार है भैया, मैं तो टूट गया।
<laughs>
होईल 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 या वर्षी होईल.
नक्की होईल या जन्मात तर होईल. तर आता अजून कोण हिरो आहे कोण नाही तुम्हाला लगेच समजणार नाही, तर आल्यावरती तुम्हाला दाखवेल, मग तुम्हाला समजेल. तर चला आधी आपण फिरूया, थोडंसं बोलणं वगैरे करतात. चला.
Five six seven and go. Right left three four five six seven eight nine and ten. Ganpati Bappa, Nataraj, Bajrangbali की, एकविरा माते की, रामतनू माते की. काय आम्ही इथं चाललोय तिथे, कारण की इथे मुलांना दगडांचा त्रास होतोय. आमची मुलं कशी जरा कोमल आहेत ना. हा बघा हा बाब तुर्ब्याचा बाप आणि हा इंदिरानगरचा शाहरुख खान.
मी कोणच नाही.
मित्रांनो आता आम्ही प्रॅक्टिस करत होतो. आमचा प्रॅक्टिसचा व्हिडिओ सरांकडे, हा गरीब लोक आले व्हिडिओमध्ये. <laughs> तर आम्ही प्रॅक्टिस करत होतो आता. तर
ठीक आहे ठीक आहे, ऐकला शब्द ऐकला, आलो.
आणि फिफ्टीन प्लसची क्वालिटी जरा हाय असते, समजून घ्या, थोडंसं मध्ये क्वालिटी डाऊन झाले,
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
मस्ती करते. तर आता आपण प्रॅक्टिस केलेली आहे अर्धी आणि आता आपला हिरो येणार, त्यानंतर मग चालू होईल शूट. रिहर्सलचा व्हिडिओ पण तुम्हाला दाखवू.
One two three four five six seven eight one two three four five six seven eight.
A few minutes later.
तर आपला हिरो आलाय मित्रांनो, पाहू शकता. काय बोलतो भाई,
एकदम मस्त.
मजेत का?
बघूयात आता कसा शेवट होतो.
हा
हम्म, मस्तच होईल. तुम्ही सगळे आहेत ना सपोर्टला? बस मला डान्स चांगला शिकवा.
आहे ना विषय का.
या तुम्ही सगळ्या डान्सर आहेत भाई.
ए इकडे इकडे डान्स शिकवणार इकडे.
आपल्याला काय अल्विन दादा आहे, काय नाही, सपोर्ट आहे, टेन्शन नाही.
काय नाही काय नाही काय नाही, डान्स भारी करू आपण, एकदम भारी.
लय भारी डान्स करू, पाडून टाकू.
नाही खरंच ना, दोन तास लेट आहे
हा
पूर्वा पण आली आहे.
तर आता परत.
अपूर्वाला दाखव डान्स कशी करशील.
तर चला मित्रांनो, आता roshan sante भाऊ आपला आलेला आहे. आतमध्ये गेले सगळे सेट बघायला, तर आपण पण आतमध्ये जाऊया आणि तुम्हाला सेट दाखवतो. चला. आणि ही एंट्री आहे आणि समोरच हत्ती आहे, जसे सर बोललेले एंट्रीला हत्ती असणार आहे. आणि दोन हत्ती आहेत बघा, पाहू शकता तुम्ही दोन हत्ती. आणि समोर खूप मोठा स्पेस आहे आणि रूम वगैरे पण भरपूर आहेत. आणि हा पूर्ण लोकेशन मी तुम्हाला दाखवेल आणि कसं असेल आपल्या Behind the scene, आपली मस्ती तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर चला, पूर्ण गावाला आल्यासारखं फील होतं मित्रांनो आपल्याला. स्टार्टिंगला जिथे हॉटेल वगैरे आहे, समोरच बैलाची जोडी वगैरे आहे आणि पुढचं तुम्हाला दाखवतो. चला.
सिम्पल मला नाही पण डान्स पण.
एकदम असं असं म्हणजे असं असं स्टेप आहेत नॉर्मल बघा, असं स्टेप आहे, असे असे.
चल बघू तर. अरे असं असं काय वेगळा नाचेल ना मी.
One two three four five six seven eight. हा five six seven go. One two three four five six seven eight.
तर मित्रांनो आता आम्ही रिहर्सल वगैरे केले आणि फुल घामाघूम झालो. इथं फॅन लावला मागं त्यासाठी आणि फुल दमवलंय भाई, काय बोलणार, पण मजा येते इथे, एन्जॉय करतोय आम्ही. तुम्ही ब्लॉगमध्ये बघतच असाल. तर आता शूट चालू होईल मला वाटते अजून एक दीड तासाने, तर आपण तेव्हा शूट करू आणि चालू करू, मग तुम्हाला दाखवतो मी. चला.
ए डबल आहे ना, ए सिंगल आहे ना.
ए पी U R V A.
थांब एक मिनिट. स्टायलिश बघूस.
चालेल.
अरे थांब.
Big fan madam.
बघ कसली ऑर्डर दिले याला.
बस, कोणीतरी माझं नाव टाकलं.
सगळे टाकणार आहेत आता माझ्यानंतर एक एक करून. फॅनचं नाव येतं येते अपूर्वा, पाहू शकता.
A few minutes later.
तर मित्रांनो आता पूजा चालली इथे, पहिली पूजा करून घेऊ आपण, मग शूट चालू होईल.
हे गजानन तू वाणीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरवी.
तर मित्रांनो आता हे लोकेशन आहे, पहिला पहिला लोकेशन आहे इथे पाहू शकता तुम्ही, पूर्ण गावाला आल्यासारखं फील होते इथे.
ऐक, मी का बोलतो, तूच पाणी काढ, मी नाही काढणार बिलकुल पण. मावशी भाकऱ्या बुजल. अरे तुझं काय चाललंय रे? हे बघ जतीन, याला बोलतात ब्लॉगिंग ना कर भाई.
बस का भाई.
लाईक करो, कमेंट करो, शेअर करो आणि लोकेशन को देख के एक लाईक होना ही चाहिए गाइस.
तर मित्रांनो इथं स्क्रिप्ट वाचतोय आणि इथं पहिला टेक आहे, पाहू शकता इथे.
तुझा का तुझ्या दोनच तो काही चांदण गोंधल हे चा तुझ्या नावाचं गोंधळ चांदणं आहे ना, तेव्हा तिला स्माइल द्यायची एक आणि निघायचं.
गाणे वाजव, गाणे वाजव तेव्हा. हेच पाहतोय की चांदणं तर रात्री पडतं, पण तुझ्या रूपात ते मला दिवसा दिसतंय.
मी तर केव्हाच गोंदले तुझ्या नावाचं चांदणं माझ्या हातावर, मग कधी गोंदणार?
गाणं कंटिन्यू कर, गाणं कंटिन्यू कर. चांदण
गोंधळ हे चांदणं.
हेच पाहतोय चांदणं तर रात्री पडतं.
तर मित्रांनो मागं सॉन्गचं शूट चालू आहे आणि आपण बिहाइंड the scene दाखवणार आहे पण. आणि पूर्ण गावाला आल्यासारखं एकदम सीन क्रिएट केलं आहे इथे पाहू शकता. मागे वासुदेव वगैरे पण आहे आणि पूर्ण झोपडे वगैरे इथे दळण दळताना सुद्धा आहे, मटकं बनवताना सुद्धा आहे इथे दाखवू शकतो. पण तिथे सीन चालू आहे. इथे तुम्हाला दाखवतो गावाला कशी माणसं बसतात झाडांच्या जवळ. इकडे इथे नंदी वगैरे पण आहे, इथे वासुदेव वगैरे पण आहेत आणि नंदीवाला पण आहे. आणि मागे बिहाइंड the scene चालू आहे, शूट चालू आहे roshan sante आणि apurva patil यांचं. तर बिहाइंड the scene आपल्या ब्लॉगवरती चालू आहे. चला तर मित्रांनो आता स्पीकर दिलाय, शूट तर झालंय अर्धा आमचं, अर्धा म्हणजे एक मिनिटाचं पण नाही झालंय. आणि सगळे तिकडे जाऊन बसलेत आणि गरम तर भरपूर येते आणि स्पीकर आमच्याकडे दिलाय, काय बोलणार आता. <laughs> चला जाऊया आणि थोडीशी हवा खाऊया. चला
A few minutes later.
तर मित्रांनो चला आता आपलं डान्सचं शूट आहे, आपले टेक आहे डान्सचे. तर आता आपण निघूया आणि बाकी मुली पुढे गेल्या आणि आता आपण जाऊया आणि डान्स सुरू करूया. एन्जॉय तर करत असाल तुम्ही ब्लॉग. पुढे बघू, काळा पण पडलोय मित्रांनो भरपूर. चला जाऊया, आता डान्सचं शूट चालू होणार आहे मित्रांनो.
हा, तर गाईज लास्ट पर्यंत बघा, बघा तुमचा भाऊ कसला डेंजर नाचतो बघ.
हां आता बघा तुम्ही.
A few minutes later.
तर मित्रांनो आता आपण आलो दुसऱ्या लोकेशनवरती, इकडेच साईडच्या. तर इथे आता शूट चालू होईल परत आणि खरं चालू परत गरमी भरपूर आहे, घामाघूम झाले सगळे पोरं. मित्रांनो आता शूट झालं आहे, आता जेवणाचं टायमिंग झालं आहे आणि भरपूर गरम झालं आहे मित्रांनो, एकदम उन्हाने ना काय सांगू तुम्हाला, पूर्ण घामाघूम रुमाला पण भिजले. आता जेवून घेऊ आपण, पुढचं शूट तुम्हाला दाखवतो. आणि नेहमीसारखं माझी बॅटरी लो झाली मोबाईलची. चला आता कुठे चाललो आपण सर?
आता आम्ही चाललोय अमन वास्कर यांच्या घरी जेवायला. आता तिथे जेवण करू आणि मग गावात तिथे शूट करू. आणि एक आम्ही सेट लावलेला आहे तिकडे, एक सेटवरती लग्नाचा सीन होणार आहे, त्याच्यानंतर गाण्याचा पॅकअप होणार.
हम्म. चला आपण पण तिकडेच लग्न करून टाकू आपलं.
यस, चला.
चला मित्रांनो, आता लोकेशन चेंज होते आपली, तर तिकडे जाऊ. शूट कसं होतं तुम्हाला कळत असेल. आणि नक्की बघा पूर्ण ब्लॉग आणि गाण्याला पण तेवढंच प्रेम द्या, ब्लॉगला पण तेवढंच प्रेम द्या. तर चला निघूया आता. हे बघा सर, काय कुठे जंगलातून आणलं एकदम आतमधून बाबा बाबा.
अरे अमनचं गाव खूप लांब आहे आणि आता तिथे आपण चाललोय एकदम आतमध्ये आतमध्ये.
हा हा हा
बघूया आता काय, जेवायला चाललोय. जेवण झाल्यानंतर परत शूट आहे गावात.
हा
शिकार करणार होतो मी बकरा आणि कोंबडी.
गावात जेवढं दिसतं सगळं काय.
हा, बोकड आणि कोंबडी आम्ही इथे आता खाणार आहोत. पण आज काय गुरुवार आहे. हा बाबा, तोबा तोबा.
अरे नाही नाही नाही, बघा बटाटे बिटाटे चोरू मग, कांदे बिंदे
नाही, आज फक्त कंदमुळे खाऊ आम्ही, उपवास आहे.
पैसे <laughs> कंदमुळे. माग पूर्ण जंगल होतं मित्रांनो, जंगलातून आणलंय सरांनी आम्हाला जंगल सफारी. तर आता जाऊया, जेवूया जरा.
असं वाटतं कोणतरी मुख्यमंत्री आलाय.
हा हे काय इथं मुख्यमंत्री बसलाय, दिसत नाही.
क्या जोक मारा भाई।
तर आता आपण अमर भाईच्या घरापाशी पोहोचलोय, पाहू शकता तुम्ही. तिथेच आपल्याला जेवण वगैरे करायचंय आणि इथून नेक्स्ट शूटला जायचंय. तर चला जाऊया, सगळे पुढे चालले. तर रस्ता आहे पाहू शकता. तर मित्रांनो आता व्हेज आहे, नॉनव्हेज आज खातो फक्त.
राईट नंतर द्या.
<laughs> पण आता व्हेज घेतले आम्ही फक्त.
हे पापड दे, पापड.
आणि सर नॉनव्हेज खाणार होते.
ये पापड घेऊ नका रे नॉनव्हेज वाले.
हा सर, डॉक्टर काय बोलले?
डॉक्टर बोलले दहा दिवस चिकन मटन बंद.
हा बाबा, आता तीस दिवसावर दहा दिवस आले का?
दहा दिवस नाही, सॉरी तीस दिवस
खोटं बोलतात. हा खोटं बोलतात.
विसरलो मी. तर तीस दिवस बंद आहे, त्याच्यामुळे बघा आता आम्ही भाजी खातो गाईज.
बस आता हा हा आता चला जेवण घेऊ, मग पुढच्या ब्लॉग कंटिन्यू करू.
जेवायला या सगळ्यांनी.
चला
बेकार है भैया, मैं तो टूट गया।
तर मित्रांनो आता आपलं जेवण वगैरे सगळं झालंय आणि पुष्पक भाई पण आला इथे आपल्यासोबत आणि सर दुसऱ्या गाडीत गेलेत. तर आता आपण दुसऱ्या लोकेशनवरती चाललोय. तर सगळी टीम रेडी आहे आपली आणि जाऊया आता दुसऱ्या लोकेशनवरती आणि शूट चालू करूया. काय बोलतो भाई?
एकदम एक नंबर गाणं आहे, सगळ्यांनी बघा हेच सांगेन. आणि हा प्रतीकला पण सबस्क्राईब करायला विसरू नका.
<laughs> मेन मेन ते.
तर मित्रांनो आता पोहोचलो आपण
झोपेत होता आणि आता पोहोचलो.
दरवाजा नीट लाव.
लोकेशन वरती आलेलो आहोत.
ए दरवाजा दरवाजा.
तुम्हा गरिबांना कशाला ठेवलं मी? हा?
बघ तरी दरवाजा नाही लावला. तर बघ, दाखव.
कधी गाडीत बसलं नाही का असंच होतंय, दरवाजा लावला दिसत नाही. बसा रे गाडीत. बाईक चालवणार तो तुला फोर व्हीलरचं काय करतो रे?
मला सांग गिअर कसं टाकतात?
असा.
आता एक थांब, जाऊ दे गाडीचं काढल्याचं तर जाऊ दे.
हा.
तीन वर्ष आधी गाडी माझ्याकडेच होती फोर व्हीलर.
मग मला काय करायचं त्याच्याशी?
तो उससे मेरा क्या फायदा?
तर आता आपण लोकेशनवरती आलोय मित्रांनो आणि इथे लोकेशन आहे आणि इथे शूट होणार आहे आपलं प्रॉपर. आपला रोशन भाऊ पण आलाय, पण ते येत आहेत, तर तोपर्यंत आपण थोडंसं रिहर्सल करून घेऊ. चला.
One hour later.
मित्रांनो आता आमचा लुक चेंज झालेला आहे. आता आमचा मेकअप चालू आहे. पॉन्ड्स पावडर रेडी, पोरं रेडी. पोरी दीड तास लावलाय रेडी व्हायला. पाच मिनिटं पोरं पाच मिनिटं पावडर लावले, शर्ट घातलं. चला आता बाहेर शूट चालू होईल. रुमाल पडला, शूट चालू होईल, तो शूट करू आणि घरी जाऊया. चला. तर कसं वाटतं लुक मित्रांनो सांगा मला. आणि कोण सिंगल आहे असेल तर मला सांगू शकतो. चला.
काय को छेड़ता रे बाबा पराई औरत को तू काय को छेड़ता है?
माझा भाऊ आलाय. शेर की एक दहाड है प्यारे जंगल जंगल. वागूबाई वागूबाई.
One hour later.
तर मित्रांनो इथे शूट चालू आहे आणि पाहू शकता आपले सर नवरदेव बनलेत. पाहू शकता तुम्ही इथे लग्नाचा सीन चालू आहे पूर्ण आणि आपल्या सरांचं लग्न दाखवते त्या सीनमध्ये. कधी करणार आहे सर लग्न काय माहिती, तरी आम्हाला सीन बघायला भेटते. खरं खरं लग्न कधी बघायला भेटते सरांना माहिती. पाहू शकता भाई लग्न चालू आहे पुढं, काय विषय?
लग्न माझ्याशी होताच धोका दिला.
धोका भेटला
म्हणून ना मागे लागायचं कोणाच्या.
हा ना विषय.
डोक्याला कलस लावा. चला दोघांचे रोलिंग अँड ऍक्शन.
भटजी खुश आहे बघा लग्न लावताना.
ऍक्शन ये.
वहीकडे बघ, लग्न होते तिचं, आठवते तुला? एकदम ब्लँक, काहीच कळत नाही. तिच्या आठवण्याने कसा दिवस काढशील आता? डोळे थोडेसे पाणावलेले बघ.
मॅडम इकडे हे सर रोशन वन सेकंड चला.
नाही नाही तू खाली असा पडतो म्हणजे आपण इथून बसू तुला आणि पाडू. तेच खुर्चीवर उभं राहायचं, तू जेव्हा पूर्ण पडेल तेव्हा. उभे राहा पटकन.
कडक एकदम कडक.
एकदम भारी सीन आला.
उठत पण नाही म्हणजे मेले आम्ही.
भाई कसा वाटला पडून तुला एकदम खालती?
मला पडून काय नाही, जे ऍक्टिंग असतं ते करणंच असतं, कारण की त्याच्यासाठी आपण नाही ना बोलू शकत. त्याच्यामुळेच आपले लोक ओळखतात. म्हणूनच आपण कधी पण आपण जे पण करतो ना त्याला कधी म्हणजे लाजायचं नाही, काय नाही, मनापासून करायचं, हंड्रेड पर्सेंट आपल्याला द्यायचा प्रयत्न करायचा.
मनापासून
आणि इथे पण मी तेच केला. ठीक आहे, मस्त वाटला. हा टेक थोडासा डिफिकल्ट होता, हाता वगैरेला थोडंसं खर्चटलं, म्हणजे दगडा वगैरे असणार आहे. बाकी एकदम मजा आली. काय नाही, अजून पुढचं इथे दाखवच आपल्या पब्लिकला.
मजा आली, एक नंबर. विषय का भाई?
A few minutes later.
Apurva उठ, सकाळ झाली.
काय झालं?
आजचा दिवस जाम भारी गेला गाईज. रॉस यार, लव you. एवढा प्रेम मला अजूनपर्यंत कधीच भेटला नाही.
Yes sir, footage.
काय बोलता, आता पॅकअप झालंय आपलं आणि दुसऱ्या लोकेशनला झालंय.
कशाला?
घालायला.
सर तुमचं सॉन्ग आहे, तुमच्यासाठी चाललंय.
Sir big fan sir, sir big fan sir, big fan.
big fan sir,
बघितलं कसे करतात
सर. ऑटोग्राफ इथे छाती देता का?
यो हटक हटक डायरेक्ट. मी काय बोलतो, रात्रीचे वाजलेत ना अकरा, ह्यो चष्मा कला घालतोय?
चालले तुम्ही? हम्म. माझे डोळे बघ कसले लाल लाल पडले असतील रे.
लाल
झोप पण नाही पूर्ण झाली, मला लय झोप आली seriously.
A few minutes later.
तर मित्रांनो आता दुसऱ्या लोकेशन वरती चाललोय. इथलं पॅकअप झालेलं आहे पूर्णपणे आपलं आणि आपली गँग पूर्ण पाहू शकता मागे. सुस्तावली का रे? नाही ना, नाही ना, एनर्जी आहे ना. तर आता आपण जाऊया इथून, शूट झालंय, दुसऱ्या लोकेशन वरती चाललोय आपण. आणि सर बिचारे आमचे पाहू शकता तुम्ही पुढे स्कूटीवरती आहेत आणि मला गाडीत पाठवलंय. काय माणूस आहे, देव माणूस. तर चला जाऊया आपण आता. मित्रांनो रस्ता चुकलोय आपण इकडे.
क्या गुंडा बनेगा रे तू?
आणि कोणालाच रस्ता माहित नाही इकडचा, त्यामुळे आता जिथं
Off roading, off roading, off roading.
full off Roading आहे. तर मित्रांनो इथे I think he place आहे, कारण इकडेच येऊन गाड्या थांबल्यात आपल्या, पाहू शकता.
गेट तर उघडलाय, बघूया काय होते पुढे.
तर रस्ता चुकलेलं वाटतं, परत आलोय आपण. चला जाऊया.
खतरनाक मित्रमंडळ,
खतरनाक मित्रमंडळ. अरे गाडी पळवत जा, घाबरवतो की आम्हाला.
कोण नाही रे, ऑफ रोडिंगचा थोडासा फील
तू? असं असं इथे काही दिसत नाही पुढं, फुल पास मध्ये. चला चला जाऊया. तर पाहू शकता इथे अमन भाईची गाडी, ही आपली गाडी आणि आपल्या रोशन भाईची गाडी. तर आतमध्ये जाऊया आणि बघूया शूट वगैरे कसं होतं. चला तर मित्रांनो पाहू शकता लोकेशन किती मस्त आहे.
आणि इथे शूट होणार आहे आपलं. तर आधी लोकेशन बघून घ्या, मस्त एकदम भारी वाटतं, एकदम एक नंबर लोकेशन आहे मित्रांनो. तर आपण पहिले थोडं शूट वगैरे करू आणि मग पुढचं दाखवतो Behind the scene. चला भाई, कसं वाटतं लोकेशन?
लोकेशन मस्त आहे, एकदम कडक, एकदम मस्त आहे, नाईस, ब्युटिफुल.
कडक एकदम, मनासारखं भारी वाटतं,
ॲक्च्युली मी थोडासा पामलोय माझं शूट करून करून, म्हणून मला आता काय बोलता येत नाही.
दमले
तर कॅमेरामॅन टेक दिस.
<laughs> चालतंय घे. तुम्हाला बाकी पण दाखवतो, हिरोईन सोबत पण बोलू आपण जरा. खूपच गोरे ते, माझ्यापेक्षा पण गोरे. तर सकाळपासून आपण हिरोईनला भेटलो नव्हतो, आता भेटलोय फायनली.
आज आठवण आली त्याला माझी.
आणि <laughs> आता नाही आठवण आली, मग त्यांचे टेक चालू होते ना, मग मध्ये नाही जाऊ शकत म्हणून नाही गेलो. लग्नाचे सीन वगैरे पण चालू होते, तुम्ही बघितलं असं. आणि एकदम भारी ॲक्टिंग केली. क्यूट तर ते आहेतच भरपूर, त्यांचा ड्रेस पण भरपूर क्यूट आहे, पाहू शकता तुम्ही, ऑरेंज कलरचा ड्रेस. आणि बोला काहीतरी आपल्या ऑडियन्सला.
Mayur vlogs, आपल्या भावाला सपोर्ट करा. फुल ब्लॉग चालू होते त्याचे, फुल व्हायरल होऊ दे लवकरच, हंड्रेड के होऊ दे लवकर लवकर लवकर.
<laughs> हो, आणि कसा वाटला आजचा शूट तुम्हाला आमच्यासोबत, कसा वाटला experience?
खूप भारी वाटला. फर्स्ट एक्सपिरियन्स होता ना आपला, पहिल्यांदा आम्ही सोबत काम केलं, पण एकदम भारी.
Yes yes yes,
आणि असं वाटत नाही आम्ही फर्स्ट टाइम भेटलो, कारण का एवढे फ्रँक आहेत, एवढे फ्रँक आहेत, नुसते हसून हसून आम्ही सकाळपासून अर्धा टाइम तर आमचा हसण्यातच गेले.
हसण्यातच गेलाय. आणि मस्त वाटलं एकदम, आणि पहिल्यांदाच भेटलो पण खूप छान वाटलं. आणि पुढे असंच काम करू आपण नक्की नक्की. चला, आणि एकदम मस्त येते.
सांग.
आणि आता आपलं शूट चालू होणार आहे, तर कसं होतंय शूट. आणि पूर्ण अवतार खराब झाला आहे कारण की दिवसभर थकलो आहे त्याच्यामुळे. बाकी शूट एकदम मस्त झालं आहे, अजून पॅकअप नाही झालं आहे, शूट चालू आहे, कंटिन्यू करू. चला, तर भावाने लुक चेंज केला आता, एकदम सुटा बुटात एकदम मस्त आलाय.
बुटाना येते.
बुटं नाही घातले फक्त.
A few minutes later.
Sir एकदम खुश झालेत, बघू शकता तुम्ही.
आपल्या मुली भारीच नसतात, त्याच्यामुळे जरा मस्त वाटतं बघायला.
वन टेक ना एकदम,
वन टेक आर्टिस्ट आहेत सगळ्या. त्याच्यात आता अपूर्वा पण त्यांना जॉईन झाली आणि तिने पण मस्त टेक दिलेला आहे. गरम खूप होत आहे, सारखा सारखा घाम.
भरपूर घाम किती आलाय बघितलं का?
येस, तिच्याबद्दल बोलतोय, त्या मुलीबद्दल ते बघ. तर आता करते, मस्त टेक करते आणि छान आहे. पुढचं आपण नेक्स्ट गाणं अपूर्वालाच घेऊया. थोडा बजेट कमी केला तर नक्कीच घेऊ. बघूया आता काय करते.
थोडा कमी करा लागेल. <laughs> म्युझिक. तर मित्रांनो आता एंड झालेला आहे, आपण ब्लॉगचा एंड करूया. आणि भरपूर थकलेलो आहोत, तर सर्व पॅकअप वगैरे झालंय, सगळं पाहू शकता मागे हिरो वगैरे वगैरे सगळं पॅकअप झालंय. तर आता आपण जाऊया आणि हॉटेलमध्ये जायचं आता जेवायला. तर बिचारा तू नसणार ना आता, तो डायरेक्ट घरी जाणार आता, डायरेक्ट घरी, आणि आम्ही डायरेक्ट हॉटेलला जाणार आहे.
आता डायरेक्ट घरी.
तिथून पुढे दाखवतो. भरपूर झोप, साडेबारा वाजून गेलेत मित्रांनो, तर चला जाऊया.
चलो बाय.